आहे मित्रांनो. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान. यूं मिली थी म्हणून ते पहिले एखादं गाणं. थांबा आता, लावलो पाहिजे जरा. यूं मिली थी नजर से.
दीदी, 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 आ.
आ?
दीदी, पिलू.
नितीन दादा, खूप खूप धन्यवाद. आता नेटवर्क गेले तुझा कधी ना कधी. काही लोक असेच कंटाळून येत नाही डबल.
दीदी, तू थंडी वाजू राहिली का? वर एक रूम काढणार आहे तू.
कशासाठी? बुढीसाठी?
मग भाड्याने द्यायला.
खालच्या रूम.
मी आतलं रूम भाड्याने द्यायचं कामाचं.
काय ते बेवळ आहे ते.
वर पत्रे काढतात वाटते.
बेवळ आहे ते, काय करू? हे बघ, हे बघ, काय गाणं? कष्ट केलेत माझ्या भीमाने, जाती जातीत वाटू नका रे. कष्ट केलेत माझ्या भीमाने, जाती जातीत वाटू नका रे. संविधान दिले. म्हण पडते पहिले गाणं म्हण ना, म्हण.
तुम्ही म्हणा.
आवाज.
तुमच्या मांग मांग मी म्हणतो.
कष्ट केलेत माझ्या भीमाने, जाती जातीत वाटू नका रे. संविधान दिले भारताला, जाण त्याची तुम्हाला उद्या रे. माझ्या मराठवाड्यातला, कोकणच्या पाड्यातला होता शिक्षित माणूस, सारा समाज खेड्यातला. माझ्या भीमान भरपूर दिलं व माय, माझं पोरग डॉक्टर झालं. लाईव्ह भरपूर जण, पण कमेंट कोणीच नाही करणार पाहिजे.
माझ्या भीमान भरपूर दिलं व माय, माझं पोरग डॉक्टर झालं. माझ्या मराठवाड्यातला
कोकणच्या पाड्यात.
अहो दीपाली, सुरुवातीला ते गाणं खूप चांगलं आहे, माहिती आहे कसं माहिती आहे काय? लय चांगलं आहे सुरुवातीला ते गाणं.
हे दुसरं कडवा आहे.
हे दुसरं कडवं आहे. पहिलं कडवं माहिती आहे कसं आहे? पहिलं कडवं कसं आहे? खूप चांगलं गाणं आहे ते सुरुवातीला एकदम.
माझ्या मराठवाड्यातला कोकणच्या पाय होता.
सुरुवातीला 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 नाही, सुरुवातीला कसं आहे माहिती आहे काय?
समाज खेड्यातला.
सुरुवातीला काहीतरीच आहे, पण लय चांगलं आहे.
ते रमाबाईचं गाणं आहे ना हो, तिनंच म्हणेल आहे मस्त.
कोणतं?
चेहरा जगी नाम.
हा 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 चे चे हा हो, माता रमाचा चेहरा जगी.
ते गाणं मला ते आता येऊनच नाही राहिलं, येत होतं.
विनंती तुम्हाला. राजू दादा, लाईव्हला लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद.
पराची काया.
चांदण्याची छाया.
चांदण्याची छाया, कापराची काया.
माऊलीची माया होता माझा भीमराया. माऊलीची माया होता माझा भीमराया. मस्त. अहो ते माहिती आहे काय, माझ्या मराठ, अहो त्याचं सुरुवातीचं गाणं, सुरुवातीचं कडवं एवढं चांगलं आहे. उद्या त्याच्यावरच व्हिडिओ बनवतो सुरुवातीच्या कडव्यावर. कसं माहिती आहे काय, सुरुवातीचं असं कडवं आहे, खूप चांगलं कडवं आहे सुरुवातीचं, माझ्या लक्षात नाही राहिलं ते. राजू दादा, लाईक डन, धन्यवाद राजू दादा. लाईव्हला लाईक डन केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. मस्त टेरेसवर आलेलं बघा, असा आभाळ आलेला आहे राजू दादा.
ए, ए, इकडे.
हे बघा कसं आभाळ आलेला आहे मस्त. आपली रमा दिदी बघा कशी खेळत आहे.
गरिबी जरी त्या
गरिबी जरी त्या संसारात होती, तर त्या भीमाची
रमाची
आला तरी साथ होती. रमाची भीमाला जरी साथ होती. गरिबी जरी त्या संसारात होती, गरिबी जरी त्या संसारात होती, रमाची भीमाला जर तरी साथ होती. रमाची भीमाला तरी साथ होती.
भीमराव होते दिव्याच्या समान.
भीमराव होते दिव्याच्या समान.
अन त्या दिव्यात रमा वात हो.
अन त्या दिव्याची रमा वात होती. अलंकार दादा, लाईव्हवर स्वागत आहे. जय भीम अलंकार दादा. खूप दिवसानंतर अलंकार दादा लाईव्हला आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. खूप छान दादा, धन्यवाद. राजू दादा, धन्यवाद. राजू दादा, मानाचा स्वाभिमानाचा जय भीम. अलंकार दादा, आपलं चॅनल मोनेटाईज झालं ना? अलंकार दादा, अलंकार दादा, आपलं चॅनल मोनेटाईज झालं बरं का. आणि खरंच अलंकार दादा, तू खूप दिवसानंतर आला आणि खरंच अलंकार दादा, मला खूप चांगलं वाटलं बघा खूप दिवसानंतर आल्यानंतर. आणि मीराताईचा तो डीपी लावलेला आहे. मला पण मीराताईचा डीपी लावायचा आहे, पण मला त्यांचा डीपीच नाही भेटत बघा.
जन्माची जोडी
जन्माची जोडी आपली तोडूनी, जन्माची जोडी आपली तोडूनी, चाललीस रमा तू मला सोडूनी, चाललीस रमा तू मला सोडूनी.
वाहिले
वाहिले सोजे पाठी पाठी, जाळलास जीव माझ्यासाठी.
जाळला
वाहिले ओझे पाठी पाठी, जाळलास जीव माझ्यासाठी.
जाळला अर्ध्या क्षमा माग
क्षमा मागतो मी, क्षमा मागतो मी आता हात जोडूनी, क्षमा मागतो मी आता हात जोडूनी, चाललीस रमा तू मला सोडूनी. माझ्या मुलीचं पण नाव रमा आहे आणि मला खरंच रमाबाईचे गाणे खूप आवडतात. आणि रमाबाईचा त्याग, रमाबाईने केलेला त्याग, रमाबाईचा त्याग, रमाबाईने केलेले कष्ट, रमाबाईने केलेले उपकार मला खूप आहे त्याची, म्हणून माझ्या मुलीचं नाव मी रमा ठेवलेलं आहे.
उलटून गेलो. चला, पाऊस येऊ राहिला. घ्या इले.
आणि रमाबाईचा त्याग, रमाबाईचा त्याग, रमाबाईचे उपकार मला खूप आवडतात, म्हणून मी माझ्या मुलीचं नाव पण रमा, माझ्या मुलीचं पण नाव रमा ठेवलेलं आहे.